लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार, एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिवाळी आणि पाडव्यानिमित्त महाराष्ट्राला जनतेला, विशेषतः लाडक्या बहिणींना, भावांना, ज्येष्ठांना, शेतकऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. पाडव्याचा दिवस सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. बळीराजावरील संकट दूर होऊन त्याच्या आयुष्यातही सुखाचे दिवस यावेत अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी शिंदेंनी लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणारच अशी ग्वाही दिली. तसेच लाडकी बहीण योजना कायम सुरू राहील असेही स्पष्ट केले. एका महत्त्वाच्या विषयावर बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSSच्या संघटनेवर बंदी घालण्याचे वक्तव्य दुर्दैवी आणि निषेधार्ह असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय. RSS ही देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना असून ती आपत्तीच्या काळात धावून जाते असंही त्यांनी अधोरेखित केलं आहे. लोकशाहीत प्रत्येकाला निर्णय घेण्याचा अधिकार असतो असं नमूद करत शिंदे यांनी महायुतीच्या राजकीय वाटचालीवर विश्वास व्यक्त केला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीनं मोठे विजय मिळवलेले असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महायुतीचा भगवा डौलाने फडकेल असा दृढ विश्वास त्यांनी व्यक्त केला.
परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे. पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प, नवीन पर्व, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
भाई सर,
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं म्हणणं आहे की RSSवर बंदी घाला. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने RSSवर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी RSSचे लोक घुसले, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा, निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस RSS ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती वर काम करणारं हे RSSचं संघटन आहे. आणि खरं म्हणजे अशा RSSवर बंदी घालावी असं म्हणणं अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय चुकीचं आहे.
काँग्रेस
सोबत युती करणार
स्वबळावर आम्ही लढणार महापालिका निवडणूक.
आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्ष आपापला निर्णय घेत असतो, त्यामुळे त्यांचा तो निर्णय असेल. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभा महायुतीने आम्ही जिंकलो, विधानसभा महायुती लँडस्लाईड विक्टरी घेऊन जिंकलो. आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील मध्ये महायुतीचाच भगवा डौलाने फडकेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.